अंधकार छायेचा दिवस जवळ, प्रभू कृपेचा उपयोग करा. खुले दार बंद होण्याआधी जाईल कोण पुढे ओझ्याने.
मीही तसाच धावतो, म्हणजे अनिश्चितपणे धावत नाही. एक करिंथ नऊ अध्याय सव्वीस वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बायबल वाचायचे ध्येय ठेवणे ही एक चांगली गोष्ट आहे, पण जर आपल्याला बायबलच्या वाचनातून पुरेपूर फायदा मिळवायचा असेल तर आणखी काहीतरी करणं गरजेचे आहे. एका उदाहरणाचा विचार करा. जमिनीवर पडणारे पावसाचे पाणी हे जीवनासाठी खूप आवश्यक आहे, पण जर कमी वेळात खूप जास्त पाऊस पडला तर ते पाणी वाहून जाईल आणि जमिनीला ते शोषून घेता येणार नाही. तसे झाल्यामुळे पावसाच्या पाण्याचा म्हणावा तसा फायदा होणार नाही. पावसाचे पाणी जमिनीत शोषले जाऊन जर त्याचा वनस्पतीसाठी उपयोग व्हायचा असेल तर त्यासाठी वेळ लागेल. त्याचप्रमाणे आपण जर घाईघाईत बायबल वाचले तर आपण जे काही वाचतो ते आपल्याला समजून घ्यायला आणि लक्षात ठेवायला जमणार नाही. याकोब एक अध्याय चोवीस वचन. तुम्हाला कधी असे जाणवले का की तुम्ही खूप भरभर बायबल वाचता? मग अशावेळी काय केले पाहिजे? ते सावकाश वाचायचा प्रयत्न करा. तुम्ही जे काही वाचता किंवा वाचले त्यावर खोलवर विचार करायचा प्रयत्न करा. तसेच मनन करता यावे म्हणून तुम्ही तुमच्या बायबल अभ्यासाचा वेळही वाढवू शकता. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.